चोरीचे 6 गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये गुन्हे शाखेला यश आलं असून या प्रकरणी 6 जणांना अटक करण्यात आली असून 3,69,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
सुमारे 1.5 वर्षांपूर्वी टीव्ही चोरणं, रेल्वे स्टेशन परिसरातून प्रवाशाची बॅग पळवणं, मोटरसायकल आणि इतर मोबाईल चोरी प्रकरणी 6 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 6 गुन्ह्यांची उकल करून सुमारे 3,69,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. प्रदीप अशोक गुरव वय वर्ष 36, राहणार रेवण सिद्धेश्वर नगर, उदयकुमार रामलू कामूर्ती, आनंद श्रीरामलू नक्का, रतन सोमनाथ काटे वय वर्ष 27, राहणार मडली बस्ती, विनायक विठ्ठल गायकवाड, लखन अशोक गायकवाड राहणार सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. यातील प्रदीप गुरवनं काही दिवसांपूर्वी कर्नाटकातील प्रवासी स्टेशन बाहेरील कॅन्टीनवर चहा पिण्यासाठी थांबलं असताना पैसे असलेली त्यांची बॅग पळवली होती. या गुन्ह्याचा शोध घेताना आरोपी प्रदीपकडील बॅगेत 45,200 रुपये इतकी रक्कम मिळून आली. दरम्यान 10 वर्षांपूर्वी सिव्हिल हॉस्पिटल इथून चोरलेली दुचाकीही त्याच्याकडून जप्त करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड, नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बडे, संजय साळुंखे, आनंद गडदुरे, सिद्धाराम देशमुख व अजय गुंड यांनी केली आहे.